आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक ते दमानी नगर रोडवरील रेल्वे ब्रिज पाडकाम करण्यास सुरुवात करण्यात येत असल्यानं नागरिकांच्या वाहतुकीची अडचण लक्षात घेऊन महानगरपालिकेतर्फे मार्ग असलेला चोपन्न मीटर रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आल्याचे महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी माहिती दिली आहे. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी आज चोपन्न मीटर रस्त्याला भेट देऊन चालू केलेल्या कामांची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी संबंधित मक्तेदार व विभागीय अधिकाऱ्यांना निर्धारित वेळेत काम पूर्ण करण्याचा स्पष्ट निर्देश दिले होते. याचबरोबर रेल्वे गोदाम नागोबा मंदिर मार्गावरील रस्त्याचं काम देखील वेगात सुरू असून लवकरच हा मार्गही नागरिकांसाठी खुला केला जाणार आहे. नागरिकांचे सहकार्य मिळाल्यास अधिक सुरळीत आणि वेगानं पूर्ण होतील. शहराच्या प्रगतीसाठी प्रशासन आणि नागरिक यांचे एकत्रित सहकार्य अत्यंत महत्त्वाचं आहे, असं डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी सांगितलंय. आणखी काही पर्यायी मार्ग उपलब्ध करून देण्यासाठी व नागरिकांच्या सुरक्षित आणि सुकर वाहतुकीसाठी प्रशासन सातत्यानं प्रयत्नशील असून पर्यायी मार्ग वेळेत सुरू करण्यासाठी सर्व विभाग युद्ध पातळीवर काम करत आहे. या काळात नागरिकांनी सहकार्य करावे व वाहतूक नियमांचं पालन करावं, असं आवाहन महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी केले आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.